लातूर चालक Police Bharti दोन हजार तेवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. घनमुळात दिलेला आहे root तीन, परत त्याच्या आतमध्ये वर्गमुळात दिलेला आहे चौसष्ट आणि त्याचा कंस केलेला आहे आणि त्याचा घातांक दिलेला आहे दोन एक्स वजा सहा बरोबर एक छेद चार. तर एक्सची किंमत तुम्हाला काढायची आहे. बघा अशा टाईपचे गणित कसे असतात बघा. सर्वप्रथम आपण बेसिक समजून घेऊ. हा घातांकाला सध्या विसरून जा. पहिले आपण जसा कंसातल्या आतमध्ये कंस असतो, समजा हा महिरपी कंस आहे, त्याच्या आतमध्ये दुसरा कंस आहे, नंतर आतमधला कंस आहे आणि त्या आतमध्ये पण एखादा कंस असेल, तर आपण सर्वप्रथम काय करतो, आतील कंस सोडतो, म्हणजे सगळ्यात आतील कंस सोडतो. आता हे सगळे बाहेरचे घातांक विसरून जा. आपण हे दिलेलं आहे घनमुळात तीन आणि परत वर्गमुळात चौसष्ट दिलेले आहे. आता हा ह्याचा काहीतरी एक्स वाय झेड, मी इथे ए बी सी लिहितो की हा काहीतरी घात दिलेला आहे. सध्या आपल्याला ह्याच्याकडे बघायचं नाही आहे, आपल्याला हे बघायचं आहे. तर मग आपण काय करतो, सर्वप्रथम आतील भाग सॉल्व्ह करून घेतो. आतील भाग सॉल्व्ह करून घेतो म्हणजे काय, तर आपण काय करणार आहोत, पहिले वर्गमुळातला जो चौसष्ट आहे तो आपल्याला बाहेर काढायचा आहे. तर वर्गमुळातल्या चौसष्टची किंमत काय येणार आहे, तर हा कशाचा वर्ग आहे, तर हा आठचा वर्ग आहे. मग मी डायरेक्ट वर्गमुळातल्या चौसष्टची किंमत आठ इथे ठेवू शकतो. ठीक आहे, म्हणजे मी ह्याच्या जागी डायरेक्ट कशाची किंमत ठेवू शकतो, तर आठ किंमत ठेवू शकतो. ठीक आहे, तर आठ किंमत ठेवली. आता तुम्हाला एक गोष्ट माहिती पाहिजे की आता घनमुळातला आठ म्हणजेच तुम्हाला पहिले तर हे बघावं लागेल की हा कशाचा घन आहे, दोन आठ हा कशाचा घन आहे, तर आपल्याला माहिती आहे की दोनचा घन आठ आहे. मग घ वर घनमुळातून आठ जर बाहेर काढायचं असेल तर ह्याचं उत्तर किती येणार आहे, तर ह्याचं उत्तर दोन येणार आहे. जसं वर्गमुळातले चौसष्ट आठ आहेत तसे आठचा घनमूळ दोन आहे, किंवा दोनचा घन जर केला तर हा आठ येतो. मग याला जर तुम्ही घनमुळात घेऊन गेला तर उत्तर किती येतं, तर दोन येतं. मग आता बघा तुम्हाला इथे तर एक गोष्ट क्लिअर झाली की हा जो घनमुळातला आणि वर्गमुळातला चौसष्ट आहे, सर्वप्रथम आपण काय केलं आणि याचा घातांक समथिंग जो आहे तो लिहून घेऊ आपण, दोन एक्स वजा सहा. मग पहिले आपण हा घात सोडून घेतला, इथे किती आला तर घनमुळातले आठ आले, तर त्याचा घातांक जो आहे दोन एक्स वजा सहा is equal to one by four is equal to one by four लिहायची गरज नाही प्रत्येक वेळेस. ठीक आहे, तर आता ह्याला जर बाहेर काढलं तर किती येणार आहे, फक्त दोन येणार आहे. या संख्येची किंमत किती आहे बघा, या संख्येची किंमत आहे घनमुळातल्या घनमुळातल्या आठची किंमत आहे दोन. ठीक आहे, या पूर्ण घनमुळातल्या आठची किंमत आहे दोन. मग दोन लिहिला, मग ह्या दोनचा काय घात येणार आहे, दोन एक्स वजा सहा बरोबर एक छेद चार.
आता आपल्याला इथे दोन पद्धती इथे वापरता येईल. आपण सोपी पद्धत वापरणार आहोत. काय बघा, सर्वप्रथम एक छेद चार, एक छेद चार म्हणजे किती, तर तुम्ही काय म्हणू शकता की एक छेद चार म्हणजे चार म्हणजे किती, तर दोनचा वर्ग म्हणू शकता. मग एक छेद दोन ह्याला कसं आपण सॉल्व्ह करू शकतो, घातांकाचा नियम काय म्हणतो बघा, एचा घातांक जर मायनस एम असेल तर आपण एक छेद ए छेद एम लिहितो. म्हणजेच काय, तुम्ही एक छेद एचा घातांक एम असेल तर तुम्ही त्याला काय म्हणू शकता, एचा घातांक मायनस एम. मग आता जर मी ह्याला चारला, ह्या चारला जर मी ह्या फॉर्ममध्ये टाकलं तर किती येणार आहे बघा, एक घातांकात दोन छेद दोन म्हणजेच किती, दोनचा उणे घात. ठीक आहे, दोनचा दोन उणे घात. मग आपल्याकडे काय आलेलं आहे, दोनचा दोन एक्स वजा सहावा घात बरोबर दोनचा वजा दुसरा घात. हे घातांकाचेच नियम आहेत. आणि आता अजून एक घातांकाचा नियम काय म्हणतो बघा, एचा घातांक जर एम असेल, एचा घातांक एम असेल बरोबर दिलेला असेल एचा घातांक एन, ज्यावेळेस पाया समान असेल, ज्यावेळेस पाया समान असेल म्हणजे ए ए दिलेला आहे, तर हा जो घात आहे, हा जो घात आहे तो एकदम समान असतो. घात पण कसा असतो, समान असतो. आता मग तुम्हाला काय दिसलं की हा पाया दोन दोन कॉमन आहे, म्हणजे तुमचे घात जे दिलेले आहेत तुम्हाला दोन एक्स वजा सहा आणि हे कसे असतील, बरोबर असतील. म्हणजे तुम्ही ह्या कंडिशनमध्ये काय म्हणू शकला असतात की एम बरोबर एन, जर ए बरोबर आहे तर एम बरोबर एन. मग आपण इथे डायरेक्टच दोन एक्स वजा सहा बरोबर वजा दोन म्हणू शकतो. ठीक आहे, तर मग दोन एक्स बरोबर काय येणार आहे, हा वजातला सहा आहे, आपण तिकडे पाठवला, हा प्लसमध्ये जाईल, मग वजा दोन अधिक सहा, दोन एक्स बरोबर, आता इथे बघा सहा वजा दोन किती येतील, चार येतील. मग एक्सची किंमत किती येणार आहे, इथे दोन हा गुणाकारात आहे, तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल, भागीला दोन, बे एक बे, म्हणजे एक्सची किंमत किती आली, तर एक्सची किंमत आली दोन. मग आपला उत्तर किती आलेलं आहे, ऑप्शन क्रमांक एक हे तुमचं उत्तर असणार आहे, दोन हे उत्तर असेल. ठीक आहे, जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, तर हा क्यू आर कोड स्कॅन करा तुम्ही, हा क्यू आर कोडने तुम्हाला तिथे लिंक भेटेल आणि तुम्ही तुमच्या आमच्या मॅथ्सच्या ग्रुपवरती डायरेक्ट रिडायरेक्ट होऊन जाल. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये ते फुल चॅप्टर वाईज व्हिडिओजची सुरुवात केलेली आहे, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ. तर हे चॅप्टर वाईज व्हिडिओजमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. आणि आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.